हाय, हॅलो, नमस्कार. कशा सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जावो. तर काळ होता शुक्रवार आणि शुक्रवारच्या आता मी वैभवलक्ष्मी व्रत करते. त्यामुळे व्रत करत होती तर खूप लोकांचं असं असतं की ताई जे तुम्ही करता ते दाखवत जावा. तर वैभवलक्ष्मी व्रताची मांडणी कशी करायची हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलीच आहे. पण म्हटलं असो ह्या टायमाला पण आता हा माझा ॲक्च्युली चौथा शुक्रवार चालू आहे. तर म्हटलं चला आज थोडी आपण करतोय सेवा तर थोडीफार दाखवावी. आणि पौर्णिमानिमित्त ही सेवा होती, म्हणजे पौर्णिमा होती तर पौर्णिमा समाप्तच होणार होती म्हणून दुपारीच मांडणी करून घेतली. ॲक्च्युली ही संध्याकाळीच मांडणी करायची असते, दिवा वगैरे लावतो तेव्हा. पण मला कुंकुमार्जन करायचं होतं, कारण की गुरुवारी माझं कुंकुमार्जन नव्हतं झालं आणि शुक्रवार खरं म्हटलं तर शुक्रवार, पौर्णिमा ह्या दिवशी सहजासहज करावं. मंगळवारी ह्या दिवशी ॲक्च्युली आपण श्रीयंत्रावरती कुंकुमार्जन करावं. म्हणून मी म्हटलं चला आज जरा लवकर मांडणी करावी, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित असं कुंकुमार्जन करता येईल. म्हणून लवकर सेवा सुरू केली. आणि म्हणूनच आज हा वैभवलक्ष्मी व्रताचा जे विधी केली आहे, जी मांडणी केली आहे ती दाखवली, म्हणून जेणेकरून तुम्हाला हेही समजेल की जर आपला शुक्रवार आला आणि जर आपलं कोणती सेवा करत असेल तर तुम्ही लवकर ही सेवा सुरू करू शकता आणि श्रीयंत्रावरती कुंकुमार्जन वगैरे पण करू शकता. आता कुंकुमार्जन कसं केलं तेही मी तुम्हाला दाखवते. सर्वात आधी मी छोट्या पद्धतीने मांडणी केली आणि खरंच खरंच ज्या दिवशी वैभवलक्ष्मी व्रत असतो आपला इतकं प्रसन्न वाटतं. आणि खरंच ह्या दिवशी खरंच कोणाचीही निंदा नालस्ती करू नये. मी तर म्हणेन जे जे धरत असेल, खूप लेडीज करतात. आता मलाही माहिती नव्हतं, पण मी जेव्हा फुलं वगैरे घ्यायला जाते आमच्या इथे, कारण की हे माझ्याच झाडाचे आहेत, पण कधी एकुदेली आम्हाला जास्वंदाच्या झाडाला फूल वगैरे आलं नाही, कुठे घ्यायला गेली का मग लेडीज सांगतात अरे आम्ही पण केलेलं आहे असं. म्हणजे बऱ्यापैकी म्हणजे माझी मम्मी पण स्वतः सांगते का त्यांनीही व्रत केलेले आहेत. तर म्हणजे खूप लोक हे आधीपासून करत आले, ही परंपरा म्हणतात चालूच आहे. आणि परत हे मला म्हणतात ना की करायला भेटलं. मी लहान असताना स्कूलमध्ये असताना मम्मीला झेपायचं नाही, म्हणजे ॲक्च्युली जॉब निमित्ताने तिला झेपायचं नाही व्रत वगैरे करायला. मग मी हे करायची, मला आवडायचं. म्हणजे असंही इतकी लहान होती मी, असेल 9वी 10वी 11वी असं काहीतरी असेल कदाचित, पण असं मी केले मला अजून आठवतं. मग म्हटलं चला त्या एका लेडीज आहेत, म्हणजे एक काकी आहेत ज्या माझ्या घरी रोज येतात, त्यांनी मला असं सांगता सांगता बोलले मी वैभवलक्ष्मीचे व्रत करते. तर मग मला आठवलं, लगेच क्लिक झालं, अरे आपण पण हे कधीतरी केलेले आहेत. म्हणजे एक असतं ना की कॉलेज स्कूल लाईफमध्ये आपण काहीतरी मम्मीला झेपायचं नाही, तिला म्हणजे जॉब करत करत तिला झेपायचं नाही, मग असं वाटायचं की चल ती करायची, मग ती जे ते बोलतात हां पुढे चालू ठेवावी ती परंपरा, म्हणून मी ती केलेली. आणि मग नंतर मधल्या टायमिंगमध्ये काही सुटल्या गेल्या असेल जॉब करायची त्यामुळे. मग म्हटलं राहू दे राहू दे. ते आता अचानक काकी भेटल्या तेव्हा त्यांनी सांगितलं. मग म्हटलं नाही, करून टाकावे. कसं आहे, कोण कुठून क्लू देईन म्हणजे आपल्याला त्या मार्गावर नाही सांगता येत नाही. मग म्हटलं नाही, करायचं म्हणजे करायचं. 11 शुक्रवार तरी करायचे. आणि सुरुवात केली. आणि हां, हे व्रत करताना नॉनव्हेज खाऊ नये आणि दुसऱ्याच्या घरी जेवू नये. खूप ह्याचे पथ्य आहेत आणि जर तुम्ही ते नियम फॉलो केले ना, खरंच तुमचं चांगलंच होणार आहे. आणि मी त्या पद्धतीने आता करते आहे, कारण की मला खरंच वेगळं वाटतं आणि खूप छान प्रसन्न आणि घरात पण जरा बोलतात ना वातावरण खूप चेंज झालं असं वाटायला लागलं. आणि बघता बघता मांडणी कंप्लीट केली आणि श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायला घेतलं. आणि बघा, तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करतावेळी श्रीसुक्त हे घरात लावा किंवा मोबाईलवर लावा. मी तुम्हाला दाखवलं, वरती मी श्रीसुक्त लावलं आहे. तुम्हाला पठण करायचे तर पठण करा. माझ्याकडे पुस्तक आहे, म्हणजे आपल्याकडे ज्याला त्याला माहिती असेल, आपलं नित्यसेवेचे पुस्तक आहे. त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पण तुम्हाला श्रीसुक्त, पुरुषसुक्त वगैरे सगळं भेटू शकतं. पण तुम्हाला कुंकुमार्चन करतेवेळी श्रीसुक्त तुम्ही लावा. आणि तुम्हाला जर श्रीसुक्त हे संस्कृतमध्ये पण आहे, प्राकृतमध्ये, जर तुम्हाला पठण करायला अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती लावा आणि मनातल्या मनात तुम्ही जय माता लक्ष्मी, जय माता लक्ष्मी, श्री महालक्ष्मी नमो नमः, तुम्ही जो तुम्हाला मंत्र येत असेल किंवा तुमच्या कुलस्वामिनीचाही म्हटलं तरी चालेल. कारण की श्रीयंत्रावरती आपण सेवा करतो वेळी आपल्या कुलस्वामिनीलाही पोचते आणि महालक्ष्मीला पोचते. आणि जेव्हाही आपण कुंकुमार्चन करतो श्रीयंत्रावर तेव्हा महालक्ष्मी बोलतात ना प्रसन्न होते आणि ती आपल्या घरी नांदू लागते. जसं तसं बघा, मी तुम्हाला बारकाईने पण एकदा दाखवते. जसं जसं तुम्ही त्या कुंकू आणि त्याचं वरचं जे टोक आहे तुम्ही बघितलं असेल, ज्यांच्या त्यांच्या घरात श्रीयंत्र आहे, ज्यांच्याकडे नसेल त्यांनी गुगलवरती सर्च मारून बघा. त्या टोकावरती जसं तुम्ही कुंकुमार्चन करत राहाल तितकं तितकं इतकं छान वाटतं ना ते श्रीयंत्र. आणि खरंच म्हणतात, जितकं तुम्ही कुंकुमार्चन करत्यावेळी देवीचं स्मरण कराल तितकं तितकं तुम्हाला आतून प्रसन्न वाटत असतं. सिरियसली हा खूप गोड अनुभव आहे आणि खरंच तुमच्या घरात पैशाची कमी भासत नाही. हे श्रीयंत्र जेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करतात, घरातलं दारिद्र्य आहे ते दूर होतं. आणि हां, वैभव लक्ष्मी व्रत करणाऱ्यांनी खरंच पहिलं श्रीयंत्राची सेवा करावं, श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करावे, जेणेकरून माता आपली जय लक्ष्मी माता ही प्रसन्न होते. त्याला वीरलक्ष्मी माता आहे, धन्यलक्ष्मी माता आहे, संतानलक्ष्मी माता आहे, ज्यात सगळ्या प्रकारच्या देवीची नावं वैशिष्ट्य मानले जातात. आणि बघा, मी अशी एका डिशेमध्ये कुंकू घेतलेलं आणि कुंकुमार्चन करत होती. वरती श्रीसुक्त चालू होतं, मनात जय माता लक्ष्मी असा जप चाललेला. आणि बघता बघता माझं कुंकुमार्चन करून घेतलं आणि मी पोथी वाचायला सुरुवात केली. कुंकुमार्चन झाल्यानंतर पोथी वाचा. आणि मी ही दुपारी सर्वात पहिली ही सेवा करून घेतली आणि मग पुस्तकही वाचून घेतलं, कारण की संध्याकाळी करणार होती, पण मला ही जी सेवा आहे ती पौर्णिमाच्या दरम्यान करायची होती आणि ही माझी परिपूर्ण झाली. आणि एक गोष्ट दाखवायची, समर्थ जे बघतो ते कॅरी फॉरवर्ड करतोय. खूप छान वाटतं. तो निस्ता म्हणतात ना, जसं आपण पाया पडू, जसं आपण नामस्मरण करू, त्याला मालही घ्यायला, आपली जी जपमाळ असते तीही त्याला घ्यायला आवडते. पण सहजासहज जपमाल ही खाली पडू नये म्हणून आम्ही अवॉइड करतोय त्याला द्यायला. पण खरंच खूप छान रीती तो देवाला म्हणतात ना की आम्ही जे जे करतोय ते तसं तसं तो करतोय. छान वाटतंय. देवाने त्याला सद्बुद्धी द्यावी इतकंच म्हणेन. आणि आपण जे करतो ती आपली मुलं बघून करतातच. म्हणून मी सर्वांनाच बोलेल की होईल तितकी सेवा करा आणि आपल्या मुलांकडूनही करून घ्यावा. ह्या वयात त्यांना जर सेवा जमत असेल तर परिपूर्ण आपण आई वडील झालो अशा प्रकारे आहे. आणि ही वैभवलक्ष्मीची मांडणी आहे ती मी अशा प्रकारे केली. आणि हां, कोणत्याही देवीची सेवा करतेवेळी खीर बनवायला विसरू नका, दूध ठेवायला विसरू नका. खरंच हे मातेला म्हणजे जी आपली ज्या घरात जी माता आहे तिला खूप प्रिय असतं, त्याच्यामध्ये नक्की करा. आणि हां, वैभवलक्ष्मी व्रत करतेवेळी कांदा लसूण वर्ज्य जेवण असतं, त्यामुळे मी हे कांदा लसूण वर्ज्य जेवण केलेलं आहे. मटर आणि आळूची भाजी केलेली आहे, पापड, कुरवडी, खीर केलेली आहे, भाकरी केलेली आहे. चपाती नाही केली कारण की सगळ्यांनाच भाकरी पाहिजे होती म्हणून असं जरा काहीतरी चेंजेस म्हणून भाकरी केली. आणि अशा प्रकारे हे माझं नैवेद्य झाला, आईला नैवेद्य दाखवला, त्याच्यानंतर मी स्वतः ग्रहण करते. आणि समर्थाचं सुरू झालेलं पापड दे मला पापड दे, कारण की त्याला आवडतो. नैवेद्य भरल्या भरल्या त्याचं सुरू असतं, काही हरकत नाही. तर अशा प्रकारे ही माझी मांडणी आणि पूजा झाली. आणि कसा आजचा व्हिडिओ वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय लक्ष्मी माता. सर्वांना सर्वांना सुखी कर आणि सर्वांच्या मनोकामना इच्छा पूर्ण कर, कुमारिकांना फळ दे आणि आम्हा सर्वांना सुखी कर. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.